आज अहिल्यानगर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव 2025 अहिल्यानगर गौरव दिन शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या संकल्पनेतून राष्ट्रसंत भगवान बाबा रथोत्सव या शोभायात्रेमध्ये सहभागी झाला होता. यावेळी महंत सुदर्शन महाराज शास्त्री भगवानगड यांच्या हस्ते भगवान बाबांच्या प्रतिमेची महाआरती झाली. माजी खासदार सुजय विखे व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी रवींद्र महाराज आव्हाड, राम महाराज शास्त्री, श्रीकृष्ण महाराज रायकर, घुले महाराज हे राष्ट्रसंत भगवान बाबा रथोत्सवाच्या अग्रभागी होते. तसेच यावेळी शिक्षण घेणाऱ्या बालवारकरी मंडळींनी देखील सहभाग घेतला होता. यावेळी माजी नगरसेवक निखिल वारे, धनंजय जाधव, रामदास आंधळे, माजी सैनिक शिवाजी पालवे यांच्यासह निर्मलनगर परिसरातील नागरिक उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.